नमस्कार, Shri Swami Samarth. मौनाची कृपा. ओम नमः श्री स्वामी समर्थाय नमः. या पवित्र मंत्राच्या गजरात अक्कलकोटची भूमी आजही जागी होते. तिथे प्रत्येक श्वासात भक्ती आहे, जिथे वाहते प्रत्येक पावलावर श्रद्धा उमटते, जिथे साक्षात करुणेचं रूप असलेले Shri Swami Samarth Maharaj वास करतात. ते केवळ संत नव्हते, तर भक्तांच्या मनातील अंधार ओळखणारे गुरु होते. संकटात सापडलेल्या माणसाला मार्ग दाखवणारे, अहंकारी बुडालेला मौनातून शिकवून देणारे आणि श्रद्धा डगमगलेल्या मनाला पुन्हा उभं करणारे ते स्वामी होते. ही कथा आहे एका अशाच भक्ताची, ज्याला उत्तर हवं होतं, पण स्वामींनी दिलं मौन आणि त्या मौनातूनच त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. ओम नमः श्री स्वामी समर्थाय नमः. अक्कलकोटच्या पवित्र भूमीत सकाळचा मंद वारा होता आणि त्या शांत वातावरणात Shri Swami Samarth Maharaj निर्विकार मुद्रेने बसले होते. त्यांच्या डोळ्यात करुणा होती, पण त्याच वेळी भक्तांची परीक्षा घेणारी तीक्ष्ण नजरही होती. त्या दिवशी गावातला गंगाधर नावाचा विद्वान पंडित स्वामींच्या दर्शनाला आला होता. शास्त्र, मंत्र आणि ग्रंथ यांचा त्याला मोठा अभिमान होता. त्याने स्वामींना नमस्कार केला आणि विचारले, जीवनाचे खरे सत्य काय आहे हे मला सांगा. Swami Samarth त्याच्याकडे पाहत राहिले, पण एकही शब्द बोलले नाहीत. गंगाधरला वाटले की कदाचित स्वामींनी ऐकले नाही, म्हणून त्याने पुन्हा प्रश्न विचारला. पण उत्तर म्हणून पुन्हा तेच मौन. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसऱ्या दिवशी गंगाधराचा संयम सुटू लागला. इतकं ज्ञान असूनही मला उत्तर का मिळत नाही, असा प्रश्न त्याच्या मनात घोळू लागला. पण चौथ्या दिवशी काहीतरी बदललं. तो स्वामींच्या समोर बसला, डोळे खाली घातले आणि प्रथमच नम्रतेने म्हणाला, स्वामी, मला काहीच येत नाही, मला शिकवा. त्या क्षणी Swami Samarth हसले. त्यांनी शांत आवाजात सांगितले की जोपर्यंत मन अहंकाराने, शब्दांनी आणि स्वतःच्या ज्ञानाने भरलेले असते, तोपर्यंत सत्यासाठी जागा उरत नाही. मौन हेच खरे उपदेश आहे, कारण मौनातच आत्मा बोलतो. त्या क्षणी गंगाधरच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला जाणवलं की आजपर्यंत तो बोलत राहिला, पण ऐकलंच नाही. त्या दिवसानंतर त्याचं आयुष्य बदललं. तो कमी बोलू लागला, जास्त ऐकू लागला आणि मन शांत झालं. लोक त्याच्याकडे ज्ञानासाठी येऊ लागले, पण तो नेहमी म्हणायचा की मला स्वामींनी शब्द नाही दिले, मला मौन दिलं आणि त्याच मौनात मला सगळं सापडलं. आजही अक्कलकोटच्या त्या पवित्र भूमीत स्वामींचं मौन भक्तांना शिकवतं की देव नेहमी उत्तर देत नाही, कधी कधी तो आपल्याला थांबायला शिकवतो, आत्ता डोकवायला सांगतो. कारण Shri Swami Samarth शब्दात नाही, ते शांत मनात आहेत आणि ज्यांनी हे समजून घेतलं त्यांच्या आयुष्यात अंधार राहत नाही, जिथे विश्वासाचा प्रकाश सदैव तेवत राहतो. जय जय Swami Samarth.
या कथेचा शेवट इथे होत असला तरी श्री स्वामी समर्थांची शिकवण इथेच थांबत नाही. आजही आपल्या आयुष्यात अनेक प्रश्न उभे राहतात, पण उत्तर मिळत नाही. तेव्हा समजून घ्यायला हवं की स्वामी कधी कधी उत्तर देत नाहीत, कारण ते आपल्याला आत डोकायला शिकवत असतात, मौन स्वीकारायला, अहंकार सोडायला आणि श्रद्धेचा हात धरायला सांगत असतात. Swami Samarth म्हणतात, मी शब्दात नाही, मी शांत मनात आहे. ज्याने हे समजून घेतलं त्याच्या आयुष्यात गोंधळ राहत नाही, भीती राहत नाही, फक्त विश्वास उरतो. आज तुमच्या मनात दुःख असेल, प्रश्न असतील, मार्ग दिसत नसेल, तर क्षणभर थांबा, डोळे मिटा आणि मनापासून म्हणा, Shri Swami Samarth. सर्व काही तुमच्यावर सोपवलं आहे. कारण जेव्हा माणूस पूर्ण शरणागती स्वीकारतो, तेव्हा स्वामी त्याच्या आयुष्याचा भार स्वतः उचलतात. जय जय Shri Swami Samarth. अक्कलकोट निवासी Shri Swami Samarth महाराजांची ही भावस्पर्शी व प्रेरणादायी भक्तिकथा. या कथेतून आपल्याला श्रद्धा, नम्रता आणि मौनाचे महत्त्व समजते. जीवनात अनेकदा प्रश्न असतात, पण उत्तर मिळत नाही. तेव्हा Swami Samarth आपल्याला शब्दात नाही, तर अनुभवातून शिकवतात. ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामींवर श्रद्धा असेल तर लाईक करा, भक्ती जपणाऱ्यांसोबत शेअर करा. अशाच भक्तिकथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जय Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. Shri Swami Samarth.